आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया कृष्णा, वेण्णा, कोयना व सावित्री ह्या नद्यांची निर्मिती कशी झाली, महाबळेश्वर, अतिबळेश्वर यांची निर्मिती कशी झाली. फार पूर्वी चाक्षुष मन्वंतरात सह्याद्री पर्वतावरती एक यज्ञ करावा असे ब्रह्मदेवाने ठरवले व त्या यज्ञास सर्व देवदेवता ऋषीमुनींनी उपस्थित राहावे म्हणून सर्वांना आमंत्रण देखील पाठवले. त्यामुळे ब्रह्मदेवाकडे सर्व देव आलेत व भगवान विष्णू व भगवान शंकर देखील आलेत. सर्व ऋषीमुनी आलेत. यज्ञ सुरू होण्याआधी भृगु ऋषींसहित सर्व ऋषींनी ब्रह्मदेवाची थोरली पत्नी सावित्रीला बोलवले, पण तिला येण्यास उशीर होत होता. तेव्हा त्यांनी देवांना विचारले, जर का ती वेळेवरती येत नाही तर दीक्षाविधी कसा करणार? तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितले, येथे गायत्री आहे, ही तर ब्रह्मदेवांची दुसरी पत्नी आहे, तिला त्यांच्यासोबत पूजनास बसवावे. भगवान विष्णूंनी जे सांगितले त्यास भगवान शंकरांनी देखील अनुमोदन दिले किंवा संमती दिली. त्यांचे ऐकून भृगु ऋषींनी ब्रह्मदेवांच्या उजव्या बाजूस गायत्री देवीस बसवले व पुण्यवाचनाचा दीक्षाविधी पूर्ण केला. तितक्यात सावित्री तेथे आली. गायत्रीला पूजनास बसलेले पाहून तिचा संताप झाला. सवती मत्सर जागृत झाला. ती सर्वांना उद्देशून म्हणाले, माझ्या स्थानावरती तुम्ही माझ्या सवतीला पूजनाला बसायला का सांगितले? म्हणून तुम्ही पृथ्वीवर नदीरूपात प्रवाहित व्हाल. गायत्री पूजनातून उठली. तिने सावित्रीला सांगितले, ब्रह्मदेव जसे तुझे पती आहेत तसे माझे देखील पती आहेत. तू मलाच काय सर्वांनाच नदी होण्याचा शाप दिला तर तू देखील नदी होऊन प्रवाहित होशील. हे सर्व ऐकून देवांनी सावित्रीला सांगितले, आम्ही सर्वजण नदी होऊन जर का प्रवाहित झालो तर सृष्टीचे कार्य कोण सांभाळेल? तरी तू आमच्या शापाचे निवारण करावे. तेव्हा सावित्रीने सांगितले, तुम्ही यज्ञाच्या सुरुवातीला गणपती पूजन केले नाही, त्यामुळे हे विघ्न निर्माण झाले. पण माझे बोलणे देखील असत्य होणार नाही. गायत्री व सावित्री आम्ही दोघी सवती अंश रूपाने नदी होऊन पश्चिमेकडे प्रवाहित होऊ. आणि त्या प्रवाहित झाल्यात. दोघी मिळून एक नदी तयार झाली, ती सावित्री नदी नावाने प्रसिद्ध आहे. भगवान विष्णू कृष्णा नदी, भगवान शंकर वेण्णा नदी, तर ब्रह्मदेव कोयना नदी रूपात अंश रूपाने प्रकट होऊन प्रवाहित झालेत. ह्या नद्या पूर्व दिशेकडे वाहू लागल्यात. त्यानंतर सर्व देव व देवता अंश रूपात शेकडो नद्यांमध्ये प्रवाहित झालेत. ब्रह्मदेवाने जेथे यज्ञ केला होता तेथे भगवान शंकर व भगवान विष्णू यांची स्थापना केली. ते स्थान महाबळेश्वर, अतिबळेश्वर नावाने प्रसिद्ध झाले.
कार्तिक महिन्यामध्ये जो कोणी भक्त केवळ ही कथा जरी श्रवण करतो तरी देखील त्यास सर्व नद्यांचे स्नान केल्याचे, तीर्थस्नानाचे पुण्य प्राप्त होते. ही कथा पद्मपुराणात कार्तिक महात्म्य अध्याय 24 मध्ये वर्णित आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.